मंडळी, जय भीम, जय भारत. Hemant Telvekar Show या यूट्यूब चॅनलवरती मी परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. आपल्याला स्क्रीनवरती बाबासाहेबांचा फोटो आणि बाबासाहेबांची वाक्य आपल्याला दिसत आहेत. इंग्रजी आहे पण आपण समजून घेऊया. काय म्हणतात बाबासाहेब? Tribals and Adivasis are savages. म्हणजे जे ट्रिबल्स आहेत, अनुसूचित जमातीमधली लोकं आहेत, आदिवासी लोकं आहेत, ती हिंस्र आहेत, प्रिमिटिव्ह आहेत, प्राथमिक अवस्थेमध्ये आहेत, अनसिव्हिलाइज्ड आहेत, असंस्कृत आहेत, त्याचबरोबर ती हेरेडिटरी क्रिमिनल्स आहेत, म्हणजे परंपरागत रित्या गुन्हेगार म्हणून त्यांना ओळखलं जातं, ते गुन्हेगार आहेत, परंपरागत गुन्हेगार. They are a potential danger, ते संभाव्य धोका आहे. They do not have the ability to govern themselves, आणि त्यांच्यामध्ये स्वतःवरती काय म्हणू आपण अनुशासन करण्याचा किंवा प्रशासन चालवण्याचा त्यांच्याकडं तो सद्गुण नाही आहे किंवा त्यांच्याकडे ती क्षमता नाही आहे. असं वाक्य असलेलं हे जे जो फोटो आहे त्या फोटोमध्ये बाबासाहेब आणि बाबासाहेबांचं हे वाक्य आपल्याला दिसतंय. आणि सरळ सरळ आपल्याला हे बाबासाहेबांचं आदिवासी जमातीबद्दलचं एक दुराग्रही मत म्हणून आपल्याला वाचायला मिळतंय. अर्थात हे इंग्रजीमधनं आहे, त्यामुळं फार मोठ्या समूहापर्यंत नाही म्हटलं तरी अजून देखील इंग्रजी आपल्या देशामध्ये खूप मोठ्या समूहाची भाषा नाही आहे आणि त्यामुळं हे बऱ्याच लोकांच्यापर्यंत याचा अर्थ किंवा ही पोस्ट पोचली नसावी किंवा पोचणार नाही आहे. पण इंग्रजी जाणणारे लोक आहेत त्यांना मात्र या पोस्टचा अर्थ काय आहे ते कळेल आणि त्याच्यामधनं एक संदेश जाईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अशा पद्धतीनं आदिवासींना समजत होते, आदिवासींच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा आकस होता. बाबासाहेब ज्या अर्थी आदिवासींना एक संभाव्य धोका म्हणून ओळखतात, बोलतात, तेव्हा बाबासाहेबांचं मत आदिवासी जमातीबद्दल नकारार्थी आहे वगैरे वगैरे अशा पद्धतीचा संदेश ही पोस्ट वाचल्यानंतर इंग्रजी जाणणाऱ्या, ॲटलिस्ट इंग्रजी जाणणाऱ्या लोकांच्यामध्ये होण्याचा संभव आहे. ही पोस्ट मी कुठून घेतलेली आहे तर ही पोस्ट मला वाचायला मिळाली ती म्हणजे ट्विटरवरती. आणि ही वाचल्यानंतर तात्काळ माझ्या मनामध्ये विचार आला की बाबासाहेब खरंच असे आदिवासींबद्दल पूर्वग्रह दूषित भावना बाळगणारे होते का, आकस असणारे होते का? या संदर्भानं थोडासा आपण अभ्यास करूया असं मला वाटलं. ट्विटरवरनं हा फोटो मी डाउनलोड केलाय. ट्विटरवरती एका या व्हिडिओच्या शेवटी हा फोटो कुणी टाकलाय, ही पोस्ट कुणी केली हेही मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. परंतु याच्यामधनं आपल्याला दिसतं ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे आदिवासींच्या विरोधात कसे आहेत हा सांगण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. कारण बाबासाहेबांनी व्यक्त केलेली ही जी मतं आहेत, एका लेखामध्ये खरं तर ही मतं त्यांनी व्यक्त केलेली आहेत आणि ही वाक्य अशी वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेली अशी ती वाक्य आहेत आणि ती सगळी वाक्य एकत्र त्यांनी केलेली आहे या पोस्ट करणाऱ्या माणसानं आणि एकत्रितरित्या आदिवासींबद्दलचं बाबासाहेबांचं हे मत आहे असं दाखवण्याचा क्षुद्र आणि केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. यामधनं बाबासाहेबांची प्रतिमा मलिन करण्याचाच हा त्यांचा प्रयत्न आहे, सरळ सरळ आपल्याला दिसतं. बाबासाहेबांचं आदिवासींच्या बद्दलचं असं नकारात्मक मत होतं किंवा कसं, याबद्दल असं आपल्याकडे काही पुरावा आहेत का? यस, आहेत. बाबासाहेबांचं आदिवासींबद्दल नकारात्मक मत नव्हतं आणि बाबासाहेब जे काही बोलत होते, जो लेख बाबासाहेबांनी लिहिला, ज्याचं पुन्हा पुस्तक झालं खरं तर, लाहोर इथं 1936 मध्ये जातपात तोडक मंडळ म्हणून जे एक मंडळ कार्यरत होतं आणि त्या मंडळानं बाबासाहेबांना अध्यक्ष म्हणून तिथं त्यांनी पाचारण केलेलं होतं आणि बाबासाहेब त्या खरं तर कार्यक्रमाला जाणार होते, अध्यक्ष म्हणून जाणार होते. बाबासाहेबांनी एक भाषणसुद्धा त्यांनी तयार केलेलं होतं. खूप लंब चौडं असं त्यांनी भाषण केलेलं होतं. हे भाषण नेमकं आधीच या जातपात तोडक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हे भाषण आधीच वाचण्याचा आग्रह धरला. या भाषणाचा आशय काय आहे हे खरं तर त्यांना जाणून घ्यायचं होतं आणि जेव्हा बाबासाहेबांनी या भाषणामध्ये केलेल्या ज्या जातीपातीच्या निर्मूलनाच्या संदर्भातलं जे विवेचन त्यांनी केलेलं होतं ते बघून या लोकांच्या पायाखालची वाळू सरकली. बाबासाहेबांना 1936 मध्ये लाहोर इथल्या जातपात तोडक मंडळानं पाचारण केलेलं होतं आणि या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष राहणार होते आणि अध्यक्षीय भाषण ते करणार होते. यामध्ये जातीपातीचं निर्मूलन करण्यासंदर्भामधलं त्यांनी विवेचन त्यांनी केलेलं होतं आणि खूप क्रांतिकारी विधानं त्यांनी केलेली होती किंवा क्रांतिकारी मत त्यांनी मांडलेलं होतं. आता जातपात तोडक मंडळ हे सवर्णांचं खरं तर संघटन होतं आणि त्यांच्या स्टेजवरती बाबासाहेब भाषण करणार होते आणि बाबासाहेबांनी या स्टेजचा वापर अत्यंत समर्पकपणानं करण्याचं त्यांनी योजलेलं होतं आणि म्हणून बाबासाहेबांनी खूप विवेचनपूर्वक, अभ्यासपूर्वक एक भाषण त्यांनी तयार केलं होतं. त्यावेळेला खरं तर तशी प्रथा होती, जे भाषण जे नेते देणार होते त्या भाषणाचा आशय नेमका काय असावा हे त्या संघटनाला, जे संघटन आयोजक होतं त्या आयोजकाला सांगण्याची त्यावेळची प्रथा असेल आणि त्यामुळं अशा प्रथेप्रमाणे बाबासाहेबांनी ते भाषण त्यांना सुपूर्द केलं. परंतु ते भाषण वाचल्यानंतर जातपात तोडक मंडळामधल्या कार्यकर्त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांच्या हे लक्षात आलं की बाबासाहेब हे क्रांतिकारी विचार मांडतायत आणि जातीपातीचं निर्मूलन करण्यापाठीमागची त्यांची भूमिका जी आहे ती भूमिका अतिशय काळाच्या पुढची आहे. हे बघितल्यानंतर ते तणावामध्ये गेले, दबावामध्ये आले आणि त्यांनी हे जो कार्यक्रम होणार होता 1936 मध्ये लाहोर इथं हा कार्यक्रम होणार होता, तो कार्यक्रमच त्यांनी रद्द केला. मग बाबासाहेबांनी जे भाषण जे त्या व्यासपीठावरती ते करणार होते ते भाषण, मग त्या भाषणाच्या खरं तर पुस्तक त्यांनी छापलेलं होतं आणि त्या पुस्तकाच्या त्यांनी अशा काही प्रती, हजारभर प्रती त्यांनी तयारच केलेल्या होत्या. आणि मग जे भाषण जे त्यांनी डिलिव्हर केलं नाही आहे, जे त्यांनी केलंच नाही आहे भाषण, ते भाषण पुस्तक रूपानं पुढे प्रसिद्ध झालं आणि त्यामध्ये बाबासाहेबांनी वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत. जातीपातीचं निर्मूलन करण्यासंदर्भामध्ये त्यांनी आपली मतं, क्रांतिकारी मतं त्यांनी मांडलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये एक भाग असा येतो की ज्याच्यावरती बाबासाहेब हे आदिवासी समुदायाबद्दल देखील आपली मतं व्यक्त करतात. आता आदिवासींच्या संदर्भात ते जे काय मत व्यक्त करतात ते नेमकं काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. कारण या भाषणामध्ये आदिवासींच्या संदर्भामधल्या काही मतांचा, विधानांचा खुबीनं वापर या मगाशी मी तुम्हाला दाखवलेल्या ट्विटरच्या पोस्टमध्ये केलेला आहे. आणि त्याच्यामधनं बाबासाहेब हे आदिवासींच्या विरोधात कसे होते हे दाखवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आंबेडकरवादी विचाराच्या सर्व लोकांनी काळजीपूर्वक आपण विचारात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये, संदर्भामध्ये त्यांनी व्यक्त केलेली जी अनेक मतं आहेत ती मतं वेगवेगळ्या संदर्भामध्ये वापरून बाबासाहेबांच्या बद्दल वेगळ्या प्रकारचा विचार समाजामध्ये प्रेरण्याची एक काय म्हणूया होड, अहमहमिका ही आंबेडकरांच्याच विरोधात असलेल्या लोकांच्या द्वारे करण्यात येत आहे. आणि त्यामुळं अलीकडच्या कालावधीमध्ये आज टेक्नॉलॉजीमध्ये खूप, तंत्रज्ञानामध्ये खूप सुधारणा झालेली आहे, AI technology आलेली आहे, बरंच काय काय झालेलं आहे.
आर्टिफिशियल व्हिडिओ तयार करण्याचं पण तंत्र अलीकडं लोकांना अवगत झालेलं आहे. आणि या सगळ्या प्रकारामधनं बाबासाहेबांच्या बद्दलच्या चुकीच्या समजुती पसरवण्याचा पण प्रयत्न केला जातोय. ट्विटरवरती मगाशी आपण जी पोस्ट आपण बघितली ती पोस्ट त्यातलाच एक भाग आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी 1936 मध्ये लाहोर इथं ते करणार असलेले जे भाषण होतं, जे भाषण झालंच नाही आहे, परंतु पुढे ते भाषण पुस्तक रूपानं बाबासाहेबांनी प्रसिद्ध केलं आणि त्याच्यामध्ये ते जे भाषण जे आहे त्या भाषणाच्या एका भागामध्ये, छोट्याशाच भागामध्ये खरं तर आदिवासींबद्दल त्यांनी जी मतं व्यक्त केलेली आहेत ती काय आहेत हे आपण आता बघणार आहोत. स्क्रीनवरती तुम्हाला तो भाग आपल्याला दिसतोय आणि तो भाग मी त्याच पुस्तकामधनं घेतलेला आहे. ते पुस्तक आपल्याला ऑलरेडी इंटरनेटवरती उपलब्ध आहे आणि PDF स्वरूपाची ती फाईल आहे आणि ती फाईल मी इथं ओपन केलेली आहे आणि आपण ते सगळेजण आपण मिळून वाचूया. म्हणजे बाबासाहेब नेमकं काय म्हणतायत ते आपल्याला सगळ्यांच्या लक्षात येईल. बाबासाहेब असं म्हणतात, 8 पासून, म्हणजे 8वा जो भाग आहे त्याच्यापासून मी सुरुवात करतोय. वगळण्यात आलेल्या व अंशतः समाविष्ट करण्यात आलेल्या क्षेत्राविषयीच्या अलीकडच्या चर्चेने भारतातील आदिम जमाती म्हणून संबोधल्या जाणाऱ्या आदिवासी जमातीच्या स्थितीकडे लक्ष वेधण्याचे काम केले आहे. त्यांची संख्या फार नाही तरी सुमारे 13 लाख आहे. 1936 मध्ये बाबासाहेब असं म्हणतात की आदिवासींची संख्या 13 लाख आहे भारतामध्ये. नवीन राज्यघटनेतनं त्यांना वगळण्यात आले आहे ते योग्य आहे की अयोग्य आहे हा प्रश्न आला आहे. आता त्यावेळेला राज्यघटनेच्या संदर्भानं, म्हणजे ज्यावेळेला भारत स्वतंत्र होणार होता त्यावेळेला स्वतंत्र भारताला कोणत्या प्रकारची राज्यघटना असावी वगैरे वगैरे या सगळ्या संदर्भामध्ये विचार मंथन चालू होतं. 1936ला भारत अजून स्वतंत्र झालेला नव्हता, परंतु त्यावेळेला मात्र विचारमंथन चालू होतं आणि त्यावेळेला बाबासाहेब काय राज्यघटनेचे काही प्रमुख नव्हते किंवा मसुदा समितीचे प्रमुख नव्हते, पण त्यावेळेला जे काही विचारमंथन चालू होतं त्याच्यामधनं आदिवासी समाजाच्या लोकांना विचारात घेतलेलं नव्हतं असं एक विधान बाबासाहेब करतात. बघा काय करतात बघा. नवीन राज्यघटनेतून त्यांना वगळण्यात आले आहे ते योग्य की अयोग्य हा प्रश्न आला एकदा. तुर्तास ते म्हणतात की आदिवासींना या नव्या राज्यघटनेमध्ये समावेश केला आहे न केला आहे या संदर्भामध्ये तो प्रश्न थोडासा बाजूला आपण ठेवूया, नंतर त्याच्यावरती चर्चा करूया. पण वस्तुस्थिती तरी उरतेच की हजारो वर्षाची जुनी संस्कृती असल्याची बढाई मारणाऱ्या देशामध्ये हे आदिवासी त्यांच्या प्राचीन असंस्कृत स्थितीतच राहिले आहेत. आता बघा, बाबासाहेब असं म्हणतात की प्रश्न थोडासा बाजूला ठेवूया, राज्यघटनेमधनं नवीन राज्यघटनेमधनं या आदिवासींना वगळण्यात आलं किंवा कसं, वस्तुस्थिती मात्र अशी आहे की आपल्या देशाची संस्कृती खूप हजारो वर्षाची जुनी आहे, सनातन संस्कृती आहे, खूप उच्च दर्जाची संस्कृती आहे. अशा पद्धतीनं बढाया मारणाऱ्या आपल्या लोकांच्या देशामध्ये हे आदिवासी अजूनही प्राचीन असंस्कृत स्थितीमध्ये राहिलेले आहेत. हे का राहिलेले आहेत? ते केवळ सुसंस्कृत नाहीत एवढेच नाही, तर त्यांच्यापैकी काही जण त्यामुळे त्यांची वर्गवारी गुन्हेगार म्हणून होते असे उद्योगधंदे करीत आहेत. बाबासाहेब त्यावेळच्या फॅक्टबद्दल, वस्तुस्थितीबद्दल बोलतायत. ते म्हणतायत की आपल्या देशाची जुनी संस्कृती खूप मोठी संस्कृती आहे, उच्च दर्जाची संस्कृती आहे, अशी बढाई आपण मारतो, पण तरी देखील खूप मोठा वर्ग, 13 लाख लोकसंख्या असलेला आदिवासींचा समुदाय हा अजूनही असंस्कृत स्थितीमध्ये जगतोय. एवढंच नव्हे तर त्यांच्यापैकी गुन्हेगार म्हणून देखील ते वावरतायत किंवा त्यांच्याकडनं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होत आहेत. संस्कृतीच्या मध्यभागी जगणारे 13 लाख लोक अद्यापही रानटी अवस्थेमध्ये आहेत आणि पारंपरिक गुन्हेगारीची जीवन कंटत आहेत. बाबासाहेब पुढे म्हणतात की हे 13 लाख लोक अजूनही रानटी अवस्थेमध्ये जगतायत, अजूनही पारंपरिक गुन्हेगारीचे जीवन ते कंठत आहेत, परंतु हिंदूंना त्याची कधीच लाज वाटली नाही आहे. हे दृश्य माझ्या मते अगदीच अद्वितीय आहे. एवढा मोठा समुदाय अजूनही म्हणजे मुख्य स्रोतामध्ये येत नाही आहे. अजूनही हे आदिवासी जमातीमधले लोक असंस्कृत अवस्थेमध्ये जगतायत, गुन्हेगारीचं जीवन जगतायत. याबद्दल या हिंदूंना काहीच कसं काय वाटत नाही, त्यांना लाज कशी काय वाटत नाही आहे? खरं तर हे जे आदिवासी आहेत, हे आदिवासी लोक हे अशा पद्धतीचे जीवन जगत आहेत हे त्यांच्या चुकीमुळे नव्हे, तर हिंदूंनी या आदिवासींना जवळ केलं नाही आहे, त्यांना सुधारण्याचा प्रयत्न केला नाही आहे, हेच कदाचित बाबासाहेब पुढे मांडत असतील. या लाजीरवाणी स्थितीचं कारण काय आहे? आदिवासींची ही जी लाजीरवाणी स्थिती जी आहे त्याचं कारण नेमकं काय आहे हे बाबासाहेब प्रश्न विचारतायत. या आदिवासींना सुसंस्कृत करण्याचा आणि त्यांना चरितार्थासाठी अधिक सन्माननीय मार्गावरती आणण्याचा कोणताही प्रयत्न का झाला नाही बरं? आदिवासींना सुसंस्कृत करण्यासाठी का प्रयत्न केला नाही हिंदू समाजानं, असा एक प्रश्न बाबासाहेब विचारतात. आदिवासींच्या या रानटी अवस्थेसाठी त्यांना जन्मजात मतिमंदपणा बहाल करून हिंदू कदाचित तेच त्याचे कारण देऊ पाहतील. हिंदू कदाचित म्हणतील की ही जी त्यांची आदिवासींची जी रानटी अवस्था आहे यामध्ये हिंदूंचा काय दोष आहे, हे तर आदिवासींच्या रानटी अवस्थेसाठी आदिवासींचाच मतिमंदपणा कारणीभूत आहे असं ते म्हणतील. बाबासाहेब म्हणतात हिंदूंनी त्यांना सुसंस्कृत करण्याचा, त्यांना वैद्यकीय मदत देण्याचा, त्यांची सुधारणा करण्याचा, त्यांना चांगले नागरिक बनवण्याचा कोणताही प्रयत्न न केल्यामुळे आदिवासी हे रानटी राहिलेले आहेत. हे बाबासाहेब पुढं त्याची कारणमीमांसा करत असताना आदिवासींच्या आदिवासींच्या वाईट अवस्थेचं ते पृथक्करण करताना ते असं म्हणतात की हिंदूंनी या आदिवासींना मदत करण्याचा, कुठल्याही प्रकारची वैद्यकीय मदत करण्याचा किंवा त्यांच्यामध्ये सुधारणा करण्याचा, चांगले नागरिक बनवण्याचा त्यांनी कुठलाच प्रयत्न त्यांनी केला नाही आणि ह्यामुळंच आदिवासी रानटी राहिलेले आहेत. आदिवासी रानटी राहिलेत असं बाबासाहेब म्हटलेले आहेत, असं दाखवले ट्विटरवरती. परंतु बाबासाहेबांनी खरं तर आदिवासी हे रानटी का राहिलेले आहेत त्याचं कारण मीमांसा त्यांनी शोधलेली आहे. ते असं म्हणतात की हिंदूंनी काहीच प्रयत्न केलेला नाही आहे, परंतु हे मात्र हिंदू मान्य करणार नाहीत. बाबासाहेब पुढे म्हणतात, परंतु समजा या आदिवासींसाठी ख्रिस्ती मिशनरी जे करीत आहेत ते करण्याची हिंदूंना इच्छा असती तर ते तसे करू शकले असते काय? आता बघा, बाबासाहेब पुढे म्हणतात, त्यावेळेला देखील ख्रिस्ती मिशनऱ्यांचं काम हे त्यावेळेला चालू असेल 1936च्या दरम्यान. म्हणून बाबासाहेब म्हणतात की या आदिवासींना सुधारण्यासाठी किंवा आदिवासींना आपलंसं करण्यासाठी किंवा आदिवासींना ख्रिस्ती धर्मामध्ये ओढण्यासाठी जे ख्रिस्ती मिशनरी जे काम करतायत तशा प्रकारची हिंदूंना का झाली, हिंदूंना का इच्छा झाली नाही बरं? ते तसे का करू शकले नाहीयेत? ते तसे करू शकले असते का? तर हिंदू तसे करू शकले नसते. का करू शकले नसते ते पुढे आपल्याला बाबासाहेब सांगतात. आदिवासींना सुसंस्कृत करायचे याचा अर्थ त्यांच्यामध्ये राहून मित्रत्वाची भावना जोपासून सारांश त्यांच्यावरती प्रेम करून त्यांना आपले स्वतःचे म्हणून त्यांचा अंगीकार करावयाचा असा आहे. बघा, आदिवासींना सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न का झाला नाही आहे तर त्याचं कारण म्हणजे हिंदूंनी त्याचा प्रयत्न केला नाही आहे. सुसंस्कृत आदिवासींना बनवायचं म्हणजे हिंदूंना आदिवासींमध्ये राहावं लागलं असतं, त्यांच्याबरोबरची मित्रत्वाची भावना त्यांना जोपासावी लागली असती, त्यांच्यावरती त्यांना प्रेम करावं लागलं असतं, आपलेच करावं लागलं असतं, आपलेपणा त्यांच्यामध्ये निर्माण करावा लागला असता. आणि हे करणंच नेमकं हिंदूला शक्य नव्हतं. त्याचे संपूर्ण जीवन म्हणजे त्याची जात जपण्याचा एक महत्वाकांक्षी प्रयत्न आहे. त्याचे म्हणजे कुणाचे? हिंदूंचं संपूर्ण जीवन. हिंदूंचं संपूर्ण जीवन म्हणजे त्यांना फक्त आपली जात जपण्याचा, काही असो, आपल्या जाती पलीकडं बघायचं नाही, आपली फक्त जात कशी आहे, आपली फक्त जात कशी जपायला पाहिजे, एवढाच एक महत्वाकांक्षी कार्यक्रम, एक कलमी कार्यक्रम हा हिंदू असलेल्या, कारण हिंदू हा एक वर्ग नाही आहे, हिंदूमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे काय म्हणू आपण एक संद, एका काय म्हणू आपण त्याला एकत्र असलेला हा समुदाय नव्हता, तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी त्याची पण खूप कारणमीमांसा त्यांनी केलेली आहे. बाबासाहेब म्हणतात की हिंदूंमध्ये ज्या जातीपाती ज्या आहेत त्या खरं तर एक काय म्हणूया स्तरित अशी उतरंड आहे असं ते बाबासाहेब म्हणतायत बरं का. आणि ते खरं तर एक वेगळ्या संदर्भामध्ये आपलं त्याच्यावरती आपल्याला विचार व्यक्त करावा लागेल. परंतु इथं बाबासाहेब या लेखामध्ये म्हणतात की हिंदूंचं संपूर्ण जीवन म्हणजे त्यांची जात जपण्याचा एक महत्वाकांक्षी प्रयत्न आहे. जात ही हिंदूंची म्हणजे त्याची त्याची म्हणजेच कोणाची, हिंदूची मौल्यवान मालमत्ता आहे, तिचा त्यानं काही करून बचाव हा केलाच पाहिजे.
वैदिक काळातील आर्यांचे तिरस्करणीय अवशेष असलेल्या आदिवासींबरोबर संबंध प्रस्थापित करून तो जात कमवण्यास तयार होऊ शकत नाही. बघा, अगदी वैदिक काळापासून आर्य लोकांनी तिरस्कारानं या आदिवासींकडे बघितलेलं होतं आणि त्यामुळं हिंदू समाज हा आदिवासींच्या बरोबर संबंध कसा काय प्रस्थापित करू शकेल? आदिवासींबरोबर संबंध प्रस्थापित करायचा म्हणजे स्वतःची जात गमावण्यास तयार व्हायचं आणि नेमकं हेच हिंदू करू शकणार नव्हता. आणि म्हणून हिंदूंनी ख्रिस्ती मिशनऱ्यांप्रमाणे मिशनरी चालवल्या नाही, हे बाबासाहेब म्हणतायत. किंवा हिंदू ख्रिस्तांप्रमाणे, ख्रिस्ती समुदायाप्रमाणे हिंदूंनी मिशनरी चालवून ते आदिवासींना जवळ करण्याचा त्यांनी प्रयत्न केला नाही. नाश पावलेल्या माणुसकीसाठी हिंदूला कर्तव्याची भावना शिकवली जाऊ शकत नाही असे नाही आहे, परंतु अडचण अशी आहे की त्याच्या जातीची जपणूक करण्याच्या त्याच्या कर्तव्यावरती मात करण्यास त्याला त्याची कोणतीही कर्तव्य भावना समर्थ करू शकत नाही. म्हणजे बघा, बाबासाहेबांनी त्याचीही कारणमीमांसा केलेली आहे, ते म्हणजे की हिंदू हा आदिवासींना त्यानं जवळ का केलं नाही, त्यांना सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न का हिंदूंनी केला नाही आहे? याचं कारण म्हणजे की हिंदूंची जातीची जपणूक करण्याच्या त्यांच्या कर्तव्यात मात करण्यास त्याला त्याची कुठलीही कर्तव्य भावना समर्थ करू शकत नाही. म्हणजे इतर कुठल्याही गोष्टी असू देत, काही असू दे, परंतु हे सगळं करताना पहिल्यांदा हिंदू स्वतःच्या जातीचा विचार करतो. म्हणजे काय की हिंदू हा पहिल्यांदा जातीबद्दल एकदम जागरूक आहे. आपली जात न गमावता किंवा इतर जातींच्या प्रती त्यांना सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न करणं हे हिंदूंना जमणार नाही आहे. त्यामुळे हिंदूने न शरमता किंवा पश्चातापाची किंवा अनुतापाची कोणतीही भावना वाटू न देता त्याच्या संस्कृतीमध्ये रानटी माणसाला रानटीच राहू दिलं. बघा बघा हिंदूंनी असं का केलं, आदिवासींना रानटीच राहू का दिलं, तर त्याच्या पाठीमागचं कारण हे होतं की त्याला याबद्दल कुठल्या प्रकारची पश्चातापाची भावनाच जाणवली नाही, वाटली नाही आहे की आदिवासींसारखा एक मोठा समुदाय हा मुख्य स्रोतामध्ये नाही आहे, तो रानटी अवस्थेमध्ये जगतोय, असंस्कृत आहे, गुन्हेगारी स्वरूपाची मानसिकता किंवा त्यांना गुन्हा करावा लागतो. आणि हे सगळं बदलण्यासाठी हिंदूंनी प्रयत्न केला नाही, कारण तो केवळ त्याच्या स्वतःच्या जातीबद्दल हा केवळ जागरूक होता.
पुढे बाबासाहेब म्हणतात, हिंदूंनी न शरमता किंवा पश्चातापाची किंवा अनुतापाची कोणतीही भावना न वाटू देता त्याच्या संस्कृतीमध्ये रानटी माणसाला रानटीच राहू दिलं, याचं खरं स्पष्टीकरण जात हे आहे. हे आदिवासी जबरदस्त धोक्याचे मूळ आहे, हे हिंदूंनी ओळखलेलं नाही आहे. आणि हे जे आदिवासी, ज्या आदिवासींना जवळ करण्याचा प्रयत्न बाबासाहेबांनी बाबासाहेब म्हणतात की हिंदूंनी कधीच केला नाही आहे, ते आदिवासी आता हिंदूंना जबरदस्त धोक्याचे मूळ वाटतायत, पण हिंदूंना याची जाणीव नाही आहे. पण ती 1936 साली जरी बाबासाहेबांनी हे जरी धोका हिंदूंनी धोका ओळखलेला नाही असं जरी बाबासाहेबांनी म्हटलेलं जरी असलं तरी देखील आज मितीला मात्र हिंदूंना हा धोका जाणवलेला आहे. बघा, बाबासाहेब पुढे म्हणतात, जर हे रानटी लोक रानटीच राहिले तर हिंदूंची त्यामुळे हानी होणार नाही आहे. या हिंदूंना आदिवासी लोकांनी रानटी राहिलं तर काही फरक पडत नाही आहे, त्यांची काही त्यामध्ये हानी नाही आहे. परंतु या आदिवासींची सुधारणा बिगर हिंदूंनी घडवून आणली व त्यांच्या धर्मात धर्मांतर घडवले तर त्यामुळं हिंदूंच्या शत्रूच्या सैन्यामध्ये वाढ होईल. असे घडले तर हिंदूंनी स्वतःला व त्याच्या जातीपातीलाच धन्यवाद दिले पाहिजेत. बाबासाहेबांनी पुढे सांगितलं, रानटी लोक रानटी राहिले तरी हिंदूंना काही फरक पडत नाही आहे, त्यांना आज मितीला आदिवासींकडनं कुठल्याही प्रकारचा धोका संभवत नाही आहे. परंतु याच आदिवासींकडनं हिंदू लोकांना धोका तेव्हा होईल जेव्हा बिगर हिंदूंनी, म्हणजे ख्रिस्ती मिशनरी असतील किंवा अन्य कुठल्या धर्माच्या मिशनरी असतील, या लोकांनी या आदिवासींना आपलंसं केलं, त्यांच्यामध्ये सुधारणा घडून आणली आणि हे आदिवासी त्यांच्याकडे झुकले तर मात्र हिंदूंना हा सगळा मोठा धोका त्यांना जाणवेल, हे बाबासाहेबांनी सांगितलं होतं. बाबासाहेबांनी आदिवासींच्या त्यांच्या ऱ्हासाला, त्यांच्या वाईट अवस्थेला, त्यांच्या रानटीपणाला, त्यांच्या गुन्हेगारी स्वरूपाच्या अवस्थेला, असंस्कृतपणाला जबाबदार धरलेलं आहे. आणि ते जबाबदार त्यांनी कुणाला धरलंय? हिंदूंना धरलेलं आहे. हिंदू समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये असलेल्या जातीपातीच्या व्यवस्थेला त्यांनी जबाबदार धरलेलं आहे, हे आपण ओळखायला पाहिजे. हे खरं तर बाबासाहेबांनी या भाषणामध्ये त्यांनी उद्धृत केलेलं आहे. हे भाषण त्यांनी 1936 साली लाहोर इथल्या जात पात तोडक मंडळाला, त्या मंडळाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरनं हे भाषण ते करणार होते. पण बाबासाहेबांचं हे जे भाषण होतं ते अत्यंत क्रांतिकारी भाषण होतं आणि त्यामुळं या जातपातक तोडक मंडळाच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांनी तो कार्यक्रम त्यांनी रद्द केला. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाबासाहेबांनी हे जे भाषण केलेलं होतं, लिहिलेलं होतं, या भाषणामधल्या काही वाक्यांचं वेगवेगळ्या संदर्भामध्ये वापरलेले जे भाषण आहे, भाषणामधली वाक्य आहे, त्या वाक्यांचं कुठे कुठं वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी असलेली जी वाक्य एकत्र करून काही मंडळींनी ट्विटरवरती बाबासाहेबांच्या तोंडी ही वाक्य घातलेली आहेत आणि बाबासाहेबांना बाबासाहेबांना आदिवासींच्या विरोधात किंवा आदिवासींच्या मनामध्ये बाबासाहेबांच्या विरोधात एक वेगळ्या प्रकारची भावना भडकवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा प्रयत्न अत्यंत क्षुद्र स्वरूपाचा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर हे बघा, ही पोस्ट ज्या व्यक्तीनं केलेली आहे त्या व्यक्तीचं नाव आहे श्रीनिवास मिश्रा, ACRF. ब्राह्मण है तो भारत है असं डिस्प्लेला त्यानं चित्र लावलेलं आहे. हा श्रीनिवास मिश्रा, मध्यंतरी अनिल मिश्रा हे नाव गाजत होतं, ज्यानं बाबासाहेबांच्या विरोधात प्रचंड खदखद व्यक्त केलेली होती. त्याच आडनावाचा हा श्रीनिवास मिश्रा इथं आपल्याला दिसतोय. त्याच्या संदर्भानं आपल्याला काय काय दिसतंय बघा. श्रीनिवास मिश्रा 4, मिश 4, MSc झालेले आहेत. एज्युकेशनिस्ट कम सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत म्हणे, म्हणजे हा शिक्षण तज्ज्ञ आहे आणि सामाजिक कार्यकर्ते पण आहेत. त्याचबरोबर अँटी कास्ट रिझर्वेशन फ्रंटमध्ये ते काम करतात. Anti caste reservation front, प्रतिभा दमन है, राष्ट्र दमन, राष्ट्र बचाओ. बघा, राष्ट्र वाचवण्यासाठी केवळ ब्राह्मण पुरेसे आहेत असं मानणारा हा ब्राह्मणी विचाराचा श्रीनिवास मिश्रा आहे. त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. ती पोस्ट कुठं आहे आपण बघूयात. 18 तासापूर्वी त्यानं हे पोस्ट केलेलं आहे. स्क्रोल करत आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया. यास, त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. श्रीनिवास मिश्रा याची ही पोस्ट आहे. Tribals and Adivasis are savages, primitive, uncivilized, hereditary criminals. They are a potential danger. They do not have the ability to govern themselves. आंबेडकरांच्या तोंडी हे वाक्य त्यांना घातलेलं आहे. किती क्षुद्रपणा आहे, किती नीचपणा आहे बघा. बाबासाहेबांनी काय मत व्यक्त केलं? आदिवासींना सुसंस्कृत का बनवलं नाही असे बाबासाहेब विचारतायत, तुम्हा ब्राह्मणांना विचारतायत, तुम्ही तसे प्रयत्न का केले नाहीत? तर त्यांना तुम्ही आदिवासींना आदिवासी सुद्धा राहू देत नाही, तुम्ही त्यांना वनवासी करायला लागलेला आहात, वन वन भटकवायला लावत आहात. बाबासाहेबांचे आदिवासींच्या बद्दलची जी मतं आहेत ती मतं तुम्ही तोडताय, मोडताय आणि बाबासाहेबांना आदिवासींच्या विरोधात उभं ठाकताय, आदिवासींच्या मनामध्ये बाबासाहेबांच्या विरोधात विचार निर्माण करताय. थू तुमच्या या कर्तृत्वावरती धिक्कार असो तुमचा. चुकीचं काहीतरी करताय तुम्ही. बाबासाहेब असे नव्हते. बाबासाहेब तर आदिवासींना सुसंस्कृत बनवण्यासाठी, एकंदरीतच देशाला जर प्रगतीपथावरती न्यायचं असेल तर देशामध्ये जात व्यवस्था नष्ट केली पाहिजे या मताचे ते होते. ते राहिलं बाजूला आणि केवळ तुम्हाला तुमचं पडलंय. अरे श्रीनिवास मिश्रा, तुझी अक्कल कुठं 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 पेंट खातीये? हा, तर हे आहे मित्रांनो, अशा पद्धतीचं बाबासाहेबांचे वेगवेगळ्या संदर्भातले विचार, हे विचार तोडून मोडून ते बाबासाहेबांना वेगवेगळ्या जाती समूहांच्या विरोधात उभं करण्याचा प्रयत्न करतायत. अनेक लोकांच्या मनामध्ये बाबासाहेबांच्या विरोधात चुकीची मतं निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. हा प्रयत्न चुकीचा आहे.
पण हा त्यांचा प्रयत्न उधळून टाकण्याची जबाबदारी बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपली सुद्धा आहे. आपण सगळ्यांनी खारीचा वाटा उचलूया, थोडा तरी वाटा आपण उचलूया. बाबासाहेबांचं अशा पद्धतीनं म्हणजे बाबासाहेबांच्या व्यक्तित्वावरती जो डाग लावण्याचा प्रयत्न करतायत ही सगळी लोक, त्यांचा हा डाव उधळून टाकण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून जागरूक असूया. आपण झोपून नाही चालणार. तर मित्रांनो बघा, विचार करा काय करायला पाहिजे आपण. सगळंच काही मला शक्य होणार नाही आहे, सगळंच काही एकट्या माणसाला शक्य होणार नाही आहे. सगळ्यांनी जागरूक राहून आपण प्रयत्न केला पाहिजे आणि या संदर्भामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे. तर मित्रांनो मी इथं थांबतो. जाता जाता मी विनंती करतो की हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि माझे व्हिडिओ बघा, शेअर करा, आवडले तर लाईक करा.